नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ajinkya kharate, maza shetkari mitra या YouTube चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण आलेलो पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि इथल्या व्यापाऱ्यांकडून, इथल्या शेतकऱ्यांकडून आपण आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच maza shetkari mitra या YouTube चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्व शेतमालाचे मिरचीचे बाजारभाव तसेच मिरचीचे लाईव्ह बाजारभाव आपल्याला या चॅनलला बघायला मिळतात. चला तर व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार सेठ, या समोर या.
यामध्ये नमस्कार.
तुमचा परिचय?
गजानन जाधव देड.
150.
हा, गजानन ट्रेडिंग कंपनी.
तुमच्या काट्याचं नाव? असं आहे का? कोणता कोणता माल घेता तुम्ही इथं?
G4, Shimla, Picador, jewellery, Bairam सर्व माल घेतो.
मिरचीच घेता का अजून काही घेता?
नाही, मिरची, गोबी, वाल, घेवडा.
गोबी पण घेता.
हा,
तर आजची आवक कशी आहे मार्केटची मिरचीची?
आजची आवक थोडी कमी होती.
हां,
हा, त्याच्यामुळे भाव जरा चांगले मिळाले शेतकऱ्याला.
भाव चांगले आहे.
हा, भाव 67 रुपयापासून तर आज 60 रुपयापर्यंत.
आणि भाव काय आज? 60 रुपयापर्यंत G4चे.
हा, G4चे.
आणि बाकीच्या व्हरायट्या?
बाकीचे व्हरायटी ज्वेलरी होती 30-35 रुपये, बैराम 15-20, 20 रुपयापर्यंत चांगली, शिमला 25-30 रुपये लोक चांगल्या मालामध्ये, गोबी आहे 17-18 फुलगोबी, बाकी वाल वगैरे 22 रुपयापर्यंत, 25 रुपयापर्यंत.
हां हां. आणि बाकी हां, गोबी कोणती? फुलगोबी. आणि बाकी वाल वगैरे? ठीक आहे, चांगले दर आहे सगळ्या मालाला.
हा, सगळे चांगले आहेत.
आता सध्याची परिस्थिती कशी आहे मार्केटची एकंदरीत, की आवक म्हणा किंवा बाजारभावाबद्दल?
मार्केटची आवक थोडी कमी आहे आता.
हां, बाजारभाव चांगले.
हा, बाजारभाव चांगले.
कालच्या तुलनेत वाढले का कमी झाले?
हा, नाही, वाढले ना आज.
वाढले.
हा, भरपूर वाढले आज, 10-20 रुपयानं.
आणि समोर समोर मागणी कशी आहे?
समोर मागणी बी भरपूर आहे आज.
भरपूर आहे.
हा,
बाकी जे आम्ही ऐकतोय की बांगलादेश मार्केट चालू झालं, बॉर्डर चालू झाली आज, हे खरं आहे का?
नाही, चालू झाली ना आज. हा, खरं आहे, चालू झाली ना आजपासून. आजपासून चालू झाली, चालूच राहणार आहे आता. हा, शेतकरी खुश आहे आज.
शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे बरं आज? खुश आहे.
हा, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला आज.
ठीक आहे.
हा,
तुमचा अजून शेतकऱ्यांना काही सूचना असतील किंवा काही तुम्हाला सांगायचं असेल तर?
नाही, काही सांगता येत दुसरं काय सांगायचं, शेतकरी शेतकरी मालक आहे.
ठीक आहे, <laughs> बरोबर आहे, शेतकऱ्याचं कोणी मालक नाही. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तुमचा परिचय?
मी सारंगधर शेषराव तळेकर, वरुड बुद्रुक माझं गाव आहे. 3 एकर मिरची माझी.
हां, कोणती मिरची आणली तुम्ही?
शिंदे मिरची आणली मी, 65 रुपये दिली.
65 रुपये केली. किती पोते आणले होते?
30.
30 पोते आणले. समाधानकारक भाव आहे का बरं?
हा, समाधानकारक भाव आहे.
ठीक आहे. किती तोडा झाला आपला?
चौथा.
चौथा तोडा आहे. खर्च वगैरे निघाला?
खर्च निघून लगेच जास्त पैसे राहिले.
ठीक आहे, चांगला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा आहे आजचे मिरची बाजार भाव व असा आहे आपला आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. एक मिनिट.